नमस्कार मंडळी, मी Deepa Gavi स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण ना मस्त असा वांगी भात बनवलेला आहे. तसा आपण खूप प्रकारचे भात बनवलेले आहेत, पण वांगी भात बनवला नव्हता, त्यामुळे आज चला मग वांगी भात बनवूया. तर आता सर्वात महत्त्वाचं, वांगी कसं सिलेक्ट करायचं. तर आता वांगी जी आहेत ती थोडी काटेरी असावी आणि अगदी लहान असावी. थोडंफार पांढरा कलर असतो ना वरती, ती वांगी घ्यायची. जास्त जांभळा कलर असलेली वांगी नाही घ्यायची. तर आता चला मग वांगी आपण तरी आता घेतली, आता घेऊयात राईस. तर आता राईस जो आहे तुम्ही इथे कोणताही घेऊ शकता, शक्यतो जो राईस थोडा सुटसुटीत होतो ना तो घ्यायचा. तर आता मी इकडे एक वाटी इतका सोनामसुरी राईस घेतलेला आहे, त्याला मी आता स्वच्छ धुते. आता काय करूयात, वांगी आपण चिरून घेतली. वांगी जी आहेत तुम्ही बघितलात कशा पद्धतीने चिरली आणि पाण्यामध्ये ठेवायची. तर आता वांग्याचं जे वरचं देठ असतं ना ते सुद्धा घ्यायचं. तर चला आता फोडणी घालूयात. तर सर्वात पहिल्यांदा फोडणी घालण्यासाठी एक रुंद पातेलं घ्यायचं, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं, 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा इतकं मोठं जिरं घालायचं आणि त्यानंतर मग यामध्ये घालायचा कढीपत्ता आणि चिमूटभर हिंगसुद्धा घालायचं बरं का. हिंग घालणं महत्त्वाचं आहे कारण चव छान येते. तर आता कढीपत्तासुद्धा घातला, कढीपत्ता थोडा तडतडला की मग त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही 1-2 करू शकता किंवा अख्खीसुद्धा घालू शकता. तर आता काय करायचं, मिरच्या घातल्यानंतर तेजपत्ता घालायचे 2 आणि काही खडे मसाले घालायचे. खडे मसाल्यांमध्ये 2 लवंग घालायच्या, दालचिनी थोडीशी घालायची आणि त्यानंतर मग काळी मिरी घालायच्या 3 ते 4 आणि असेल तर वेलदोडासुद्धा घालू शकता. तर आता काय करायचं, हे सगळे मसाले जे आहेत 2 मिनटं बारीक गॅसच्या फ्लेमवरती थोडेसे तळून घ्यायचे आणि त्यानंतर मग शेंगदाणे घालायचे. तर आता शेंगदाणेसुद्धा मी इकडे अर्धी वाटी घातलेले आहेत किंवा त्याहून थोडेसुद्धा घालू शकता. त्यानंतर मी यामध्ये घातले वांगी. तर आता वांगी घातल्यानंतर ना पटापटा मसाले घालायचे. तर मसाल्यांमध्ये आपण इकडे सर्वात पहिल्यांदा घातलं चिमूटभर हळद आणि 1 चमचा इतकं लाल मिरची पूड आणि 1 चमचा इतका गरम मसाला, चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्यानंतर मग याला चांगलं अरतून परतून घ्यायचं. साधारणतः 2 मिनटं याला आपण अरतून परतून घेऊयात, जेणेकरून वांग्यांना ना सगळा मसाला लागला पाहिजेत. तर आता इकडे जे मी लाल मिरची पूड वापरलेलं आहे त्याला रंग खूपच आहे, त्यासाठी तुम्हाला इकडे अगदी लाल भडक असं दिसत आहे. तर आता काय करायचं, ते झाल्यानंतर ना तांदूळ घालायचे, म्हणजेच भात करण्यासाठी तांदूळ घालायचे आणि त्यानंतर मग काय करायचे, चांगलं असं परतून घ्यायचं, लगेच पाणी नाही घालायचं. तर असं चांगलं परतून घेतलं की मग त्यानंतर पाणी घालायचं. तर आता इकडे मी 1 वाटी इतके तांदूळ घेतलेले आहेत, त्यामुळे आपण इकडे आता पाणी जे आहे त्याच्या 4 पट घालूयात. तर आता ही वाटी बघितली ना आपण, त्याप्रमाणे मी तांदूळ घेतलेले आहेत. आता त्याप्रमाणेच आपण पाणीसुद्धा घालूया. तर आता जेव्हा भात शिजायला आपण ठेवतो ना तेव्हा साधारणतः मी इकडे 3 ते 4 कप पाणी घातलेलं आहे.
तर चला आता थोडं याला आपण मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर मग साधारणतः 7 ते 8 मिनिटे बारीक गॅसचं फ्लेम करून भात आपण शिजवून घेतलेला आहे. तर मध्ये मध्ये भात चेक करत राहायचं, हवं असल्यास थोडं पाणी कमी वाटत असेल तर 1 वाटी पाणीसुद्धा घालायचं. आणि त्यानंतर मग जेव्हा भात गरम असतो ना तेव्हा कोणताही भात बघा थोडा जिगट असा वाटतोच, त्यामुळे काय करायचं, थोडा थंड झाल्यानंतरच हा भात सर्व करायचा, म्हणजे कसा अगदी सुटसुटीत छान दिसतो. तर आता तुम्हाला वाटत असेल की यामध्ये थोडं पाणी असेल का, तर नाही, पाणी जे आहे सगळं मुरतं. एक 10 मिनटं भात तुम्ही रेस्ट करायला ठेवा, त्यानंतर मात्र मस्त भात सुटसुटीत होतो. आणि वांगीसुद्धा बघितलं तुम्ही छान शिजलेली आहेत. आणि 10 मिनिटांत थंड केल्यानंतरच मग काय करायचं, थोडी कोथिंबीर घालायची आणि तूपसुद्धा 2 चमचे घालायचं. तर हे तूप आणि कोथिंबीर जे आहे घालायचंच आठवणीनं, किंवा ऑप्शनसुद्धा आहे तूप घालणं, पण मी काय म्हणते घालाच तूप, कारण का म्हणजे चव छान येते भाताला, अगदी वेगळीच चव लागते. तर आता गरम असल्यामुळे भात ना थोडं तुम्हाला जिगट वाटत आहे, पण थंड झाल्यानंतर ना मस्त सुटसुटीत दिसतो. तर आता याला आपण चांगलं अरतून परतून घेऊयात आणि एक 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूयात आणि त्यानंतर मग एका प्लेटीमध्ये आपण भात जो आहे तो सर्व करायचा. तर यासोबत तुम्ही कोशिंबीर बनवू शकता किंवा सांडगे पापड वगैरे तळू शकता, लोणचं ठेवू शकता, तुमची मर्जी. तर मी इकडे सध्या लिंबू ठेवलेला आहे आणि कांदा ठेवलेला आहे आणि तुम्ही बघत आहात अगदी चमचमीत आपला राईस दिसत आहे. आशा करते की तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ. आवडला की नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त.